कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम, कृष्णकमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदीवरती कृष्णकमल ज्वेलर्स कराड आयोजित करीत आहे कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. 250हून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये येऊन आजच सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत जिंका एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह 100 आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहउपयोगी ब्रँडेड कंपनीची 100 बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत जिंका महिलांच्यासाठी दुचाकी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह 50 आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे. तेव्हा आजच कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन तुमच्या आवडीचे सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षिसे. आमचा पत्ता: कृष्णकमल ज्वेलर्स, 15 अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर 02164227570, मोबाईल नंबर 9119455570, 9172314270 आणि 7820980770. कृष्णकमल ज्वेलर्स, नातं विश्वासाचं.